सर्वसामान्यांच्या विविध मागण्यासाठी वंचित बहुजन आघाडी महानगराच्या वतीने अकोला महानगरपालिकेवर धडक मोर्चा.
अकोला महानगरपालिकेने अद्यापर्यंत महानगरपालिका आल्या आल्यानंतरही कोणतीही प्रकारच्या सुविधा या ठिकाणी दिल्या नाही. मूळ अकोला आणि जे चोवीस गाव समावेश झालेले आहे त्यांना एक प्रकारची कराची आखणी केलेली आहे. ती आखणी कमीत कमी रद्द करावी आणि जनतेला सर्व जनसुविधा दिल्या आणि जनसुविधा दिल्यानंतर त्यांनी टॅक्स वसूल करावा, त्यासाठी वंचित बहुजन आघाडीने आज या ठिकाणी मोठं मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही अजून पुढच्या वेळेस उग्र आंदोलन छेडणार आहोत, असे वंचित बहुजन आघाडी इशारा देतो.
हे महानगरपालिका नसून एक प्रकारचं समजा नुसतं पैसा जमा करायचं साधन असं म्हटलं जाईल. या इथं आलेले जे सर्व माझे तमाम वंचित बहुजन आघाडीचे सैनिक आहेत यांना मी प्रथम अभिवादन करतो आणि या महानगरपालिकेचा निषेध करतो की ज्याला नुसतं टॅक्स जमा करायचे पडलेलं आहे, परंतु ज्या आमच्या मूलभूत सुविधा आहेत त्या द्यायचं त्यांचा कुठेही मानस दिसत नाही.
दोन मिनिटं थांबा हो.
या महानगरपालिकेला पाणीपट्टी शंभर दहा पट्टे दहा टक्के वीस टक्के नसून शंभर दोनशे टक्के वाढून ज्याच्यामध्ये नळाला पाणी चार चार दिवस येत नाही. या महानगरपालिकेचा उद्दिष्ट असं असायला पाहिजे की रोज पाणी आम्हाला मिळालं पाहिजे, परंतु ते पाणी मिळत नाही. आणि जे काही इथं जो टॅक्स जमा होतो त्या टॅक्स मधून इथल्या लोकांचं सगळं कल्याण झालं पाहिजे. आज या महानगरपालिकेवर प्रशासक असताना मोजक्याच लोकांचं काम होतं आणि त्यांच्यानुसारच इथं निधी वाटप करण्यात येतो. यांचा मी निषेध करतो, धिक्कार करतो महानगरपालिकेचा. आणि ज्या आमच्या मूलभूत सुविधा आहे, रस्ते आहेत, पाणी आहे, लाईट आहे, ह्या सुविधा द्या. आमचे जे दोन उड्डाण पुलं तयार होत आहेत ते नीट करा. आणि जे जुनं उड्डाण पूल झालेलं आहे ज्याला तिथं सगळं कसं रिपेअरिंग चालू आहे आणि यांना जबाबदार धरा या ज्या लोकांनी काम केलेलं आहे त्यांना, आणि त्यांच्या मागचे पत्र जे काही षडयंत्रकारी असतील किंवा जे काही त्यांचे सूत्रधार असतील त्यांना सुद्धा पकडा. असं शिक्षा या लोकांना शिक्षा झाली पाहिजे आणि आम्हाला आमचा अधिकार वंचित बहुजन आघाडीचा.